आज 29 सप्टेंबर 2024 रविवार. उद्या विदर्भ भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्राच्या पूर्व भागातील भंडारा असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल किंवा अकोला असेल, त्याच्या लगोलग अमरावती असेल, आणखीन कुठला राहिला असेल तर तुम्ही पाहून घ्या. पण उद्या लाईफस्टार ओपी म्हणतात नमस्कार साहेब, नमस्कार. बादल दादू म्हणतात जय शक्तीपीठ. तर उद्या त्या नदीजोड प्रकल्पाचं नाही का टेंडर ओपनिंग होणार आहे. तर एकंदरीतच महाराष्ट्रातील सर्व जनतेचे, विशेष करून जे विदर्भाच्या ह्या लाभार्थी क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतात त्या सर्व शेतकरी बंधूंचं मी आपल्या चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच लाईफस्टाईल ओपी सांगोला भागातले आहेत तर त्यांना देखील मागं इकडं ह्या भागातून शेतीसाठी का पिण्यासाठी लक्षात नाही माझ्या, पण त्यांना देखील पाणी मिळालेलं आहे, तर त्या भागाचं देखील अभिनंदन. एकंदरीतच काय आहे की आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला शाश्वत विकासाची कास धरायची आहे. लक्षात आलं का? प्रत्यक्षात जे पशुधन पालक आहेत त्यांना कास म्हणजे माहिती आहे की कामधेनू जिथून एक अन्न पूर्ण ब्रह्म म्हणतात आणि अशा पूर्ण ब्रह्मामध्ये संपूर्ण अन्न म्हणून दुधाची गणना केली जाते. तर अशी ती नाही का मानवजातीला वरदान ठरलेली जी आपली देशी गाय आहे किंवा ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की 33 कोटी देव वास्तव्य करतात, तर एकंदरीत तिचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व तेवढं जास्त आहे त्या आशयाने. तर एकंदरीतच आपल्या ह्या मातृभूमीच्या विकास आणि प्रगतीमध्ये आणि विशेष करून शाश्वत, तुम्ही म्हणताल शाश्वत म्हणजे काय, तर स्थिर आणि सदाकाल जे आहे ते शाश्वत.
आणि अशाश्वत काय असतं की अस्थिर असतं आणि सदा सर्वदा ते लागू होत नाही, विनाशकारी ठरतं. लक्षात आलं का? तर ते अशाश्वत. तर ह्याच्यात शाश्वत विकास. शाश्वत विकास म्हणजे काय की रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सत्य माहिती. ह्याच्यामध्ये काय तर पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांना बाधा न पोचवणं. लक्षात आलं का? मग तुम्ही म्हणाल की आता हे सगळं तर होणार आहे, पण जी बाधा पोचवलेली आहे ती कमी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न चालू आहेत. लक्षात आलं का? म्हणजे काय की आता तुम्ही म्हणाल की रोटी, तर रोटीमध्ये सेंद्रिय रोटी, कपडामध्ये सुती कपडा, मकानमध्ये इको हाऊसिंग. इको हाऊसिंग म्हणजे कसं की जे जुनी खांडाची घरं आहेत किंवा मातीने पोतिऱ्याची किंवा शेणाने सारवणाची. मग तुम्ही म्हणताल आता हे सहज शक्य आहे का? तर सगळं शक्य आहे. आवर्जून लोक तुमच्याकडं राहायला येतील. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की तुम्ही एवढं एक तर का मी ग्रामीण भागातला आहे आणि मी दूरदर्शनवरती सुरभी कार्यक्रम यायचा. तर सगळ्यात महत्त्वाचं कुतूहल. लक्षात आलं का? गरज हीच संशोधनाची जननी असते आणि कुतूहलापोटी सगळं नाही का नवीन शोध लागत असतात आणि नवीन शोधातून नवीन आशय जगासमोर येत असतात. आता ज्यांनी ऐकलं नसेल त्यांनी परत ऐकावं. टॅटूबद्दल सांगितलं मी की काचेच्या बिल्डिंगमध्ये अगदी महागड्या उच्चभ्रू भागामध्ये सॉलिटियर.